माझ्या प्रिय आजोबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप आनंद घेऊन येवो हीच माझी देवाकडे प्रार्थना आहे. तुम्ही माझ्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहात. मी भाग्यवान आहे की मला तुमच्यासारखे आजोबा मिळाले. या शुभ दिवशी मी आपणास सांगू इच्छिते की तुम्ही दिलेल्या शिकवणी, तुमच्याकडून ऐकलेल्या सर्व गोष्टी माझ्यासाठी नेहमीच मार्गदर्शक ठरेल. तुमच्यासारखेच आजोबा मिळाल्याचा मला खूप अभिमान आहे. तुमचे हे वर्ष आनंदाचे, आरोग्यमय, सुख समाधानाने भरलेले असो हीच प्रभू चरणी प्रार्थना. बाबा, तुम्ही खूप संयमी आहात. आपल्यातला खंबीर असा नेतृत्व गुण मला फार आवडतो. तुमच्या प्रत्येक कामातील प्रेरणा, जोश आणि उत्साह आम्हाला तुमच्या वाढत्या वयाची अजिबात आठवण येऊ देत नाही. तुम्ही आम्हाला सर्वांसाठी सुपर हिरो आहात. आजोबा या शब्दाचा अर्थ आ आ म्हणजे आ आयुष्यभर काबाड कष्ट करून मुलांना सांभाळण्याचे करणारे. जो जो म्हणजे जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणारे. बा म्हणजे बाप बालपण हे म्हातारपणाचे दुसरे रूप असते, जे नातवंडांना खेळविण्यात व त्यांचे लाड पुरविण्यात जाते. शेवटी एकच म्हणेल, देवा माझ्या आजोबांना दीर्घायुष्य मिळो. मला अजून बरेच आनंददायी क्षण तुमच्यासोबत घ्याय घालवायचे आहेत.
टाळी वाजवा.